एका कैद्याने कैद्याचा खून करण्यात आला, शा अं, हत्यार असल्याचं माहिती मिळतंय. नेमकं काय प्रकरण आहे सर?
ह्याच्यामध्ये एक शेखर मोघे नावाचं आरोपी आहे. त्यांनी एक मोहसिन खान म्हणून दुसरा एकाच केसमधले दोन्ही आरोपी आहेत आणि त्यांनी त्यांच्यामध्ये वैयक्तिक कारणामुळे त्यांचे त्या ठिकाणी वाद झालेला आहे आणि ह्या शेखर मोघेने त्या मोहसिन खानवरती चाकूने हल्ला केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. या प्रकरणामध्ये चौकशी करत असताना कारागृहातील आमचे अधिकारी कर्मचारी यांच्याबाबत देखील चौकशी केली असताना एक कर्मचारी गणेश पाटील जे आहेत ते त्या ठिकाणी ड्युटीवर होते. त्यांच्या निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडल्याचा प्राथमिक दिशा निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्या कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर तिथे जे इतर आमचे अधिकारी जे होते त्यांच्यावर देखील त्यांच्याकडे देखील या ठिकाणी चौकशी सुरू आहे.
निलंबनाची कारवाई किती दिवसाची सर, म्हणजे तीन महिने काय कशी?
नाही, निलंबनाची कारवाई निलंबन त्याची जी पूर्ण चौकशी होईपर्यंत तो कालावधी असतो, त्याची पूर्ण चौकशी झाल्यानंतर त्या बाबतीत निर्णय घेतला जातो.
सर, तुम्ही आज या ठिकाणी कारागृहाची पाहणी केली आहे, घटना माहिती जाणून घेतलेली आहे, काय ग- गोष्टी जाणून आल्या आहेत सर तुम्हाला या ठिकाणी?
या ठिकाणी एकतर कारागृहामध्ये जी सुरक्षा आहे त्याच्यामध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांनी जास्तीत जास्त सतर्कता ठेवणे या ठिकाणी आवश्यक आहे. त्याचबरोबर जे आमचे कैदी बंधू आहेत त्यांचं देखील त्यांची देखील मानसिक स्थिती किंवा त्यांच्यात असणारा ताणतणाव या बाबतीत देखील गांभीर्याने त्या ठिकाणी लक्ष देण्याची गरज आहे.
सर, या प्रकरणात जे हत्यार होतं चाकू, ते क- कारागृहात पोहोचलं होतं, नेमकं काही ते समोर आले सर, कसं आलं काय आलं?
त्या बाबतीत देखील चौकशी सुरू आहे. त्याबाबत सध्या चौकशी सुरू आहे.
सर, एकूण किती कैदी आहे इथं आणि किती कॅपॅसिटी आहे?
कैदी किती आहेत?
दोनशे चाळीस.
त्या
कैदी या ठिकाणी आहेत आणि दोनशे चाळीसची क्षमता आहे,
दोनशे दोनशे.
दोनशेची क्षमता आहे.
नवीन कारागृहासाठी आपल्याकडून प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे का, ते कधीपर्यंत?
हां, भुसावळला भुसावळ या ठिकाणी वर्ग एकचा कारागृहाचा करण्याचा प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे आणि त्याच्या बाबतीत शासनाकडे पाठपुरावा सुरू आहे.
सर, मागील काही पाच वर्षामध्ये बघायला गेलं तर सातत्याने या ठिकाणी कधी पिस्तूल येते तर कधी हत्यार येतात. सातत्यानं जळगाव कारागृह कुठल्या ना कुठल्या गोष्टीवर अं, चर्चेलाच असते.
चर्चेत असते.
नेमकं यावर कडक काही हो कारवाई होणार का? सी सी टी व्ही लावले गेले, मात्र सी सी टी व्हीची अंमलबजावणी होत नाही आहे.
उपाययोजना होतील का सर?
कारवाई का सामान्य कर्मचाऱ्यांवर होताचा बोलले जात होते, अधिकाऱ्यांवर का होत नाही आहे?
अधिकाऱ्यांवर कारवाई होईल.
अधिकारी याच्यावर जबाबदार का वाटत नाही आपल्याला?
नाही, असं काही नाही. अधिकाऱ्यावर देखील भरपूर कारवाई या ठिकाणी झालेल्या आहेत आणि या ठिकाणी आपण सी सी टी व्हीची सुविधा केलेली आहे. त्यानंतर टेलिफोनची सुविधा निर्माण करण्यात आलेली आहे. या ठिकाणी कैदीबंधूंसाठी आम्ही त्या ठिकाणी क्युऑक्सची सुविधा करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कैदीबंधूंसाठी वेगवेगळ्या.